माळढोक पक्षी अभयारण्यात कुक्कुटपालनाचा जैविक कचरा, वन्यजीव विभागाची घोर निष्काळजीपणा. उत्तर सोलापूर तालुक्यातील नान्नज येथील माळढोक पक्षी अभयारण्यात गंभीर बेपर्वाईचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. प्रत्यक्ष या ठिकाणी भेट दिली असता अभयारण्याच्या संरक्षित क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर कुक्कुटपालनाचा जैविक कचरा, प्लास्टिक कॅरीबॅग व औषधांच्या रिकाम्या पॅकिंग मटेरियलचे ढीग आढळून आले. सदर पॅकिंग मटेरियल हे शेजारील कुक्कुटपालन प्रकल्पात वापरण्यात येणाऱ्या औषधांचे रिकामे पाकीट असल्याचे समोर आले आहे. विशेष म्हणजे अभयारण्यात सर्वसामान्य नागरिकांना प्रवेश बंदी असतानाही बंधनकारक संरक्षण असलेल्या या क्षेत्रात अनेक जण अनधिकृतपणे फिरत असल्याचे गंभीर चित्र दिसून आले. या प्रकारामुळे माळढोकासह इतर वन्यजीवांच्या सुरक्षेला गंभीर धोका निर्माण झाला असून वन्यजीव विभागाचे अधिकारी व कर्मचारी पूर्णपणे गाफील असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहे. सदर घटना अत्यंत गंभीर असून संबंधित विभागाने तातडीने कठोर कारवाई व उपाययोजना करण्याची नितांत गरज आहे.